तो मुलाचा आनंद, पुत्राचा आनंद सहन होत नव्हता, मावत नव्हता. त्याचा परिणाम तो मुलगा जो आहे धुंदुकारी, तो अधोगतीला गेला मायबाप, वाम मार्गाला लागला, पाच वेश्याच्या नादाला लागला. परिणाम दररोज यावं मला सर्व धन संपलं. बघा ना तुम्ही, कधी कधी असं होतं, धन कसं उडावं कळत नाही, पण कधी कधी आई वडिलांचं पाप मुलाच्या रूपानं जन्म घेतो. का मुलं वाईट निघतात, का मुलं रागीट निघतात, का मुलं आई वडिलांना त्रास देतात, त्याचं कारण आहे आपण जीवनामध्ये काहीतरी पाप केलं, काहीतरी वाईट वागलो, त्याचे पाप केलेलं मुलाच्या रूपानं जन्म घेतो आणि तो मुलगा मात्र आई वडिलांना छळतोय. माय कर्म कोणाला सुटत नाही. पाप लहान काय आणि पाप मोठं काय, पापच आहे माय बाप. विंचू किती लहान असला आणि मोठा असला, यातना तेवढ्याच आहे, यातना तेवढ्याच आहे. मग पाप लहान काय आहे आणि मोठं काय तेवढंच आहे माय बाप. लेकरांचा संस्कार फार महत्वाचे आहे. लेकरावर संस्कार असले पाहिजे, ही शिस्त आपल्या संसारात असली पाहिजे. कितीतरी मुलं वांग मार्गावर गेले माईबाप, कितीतरी मुलं व्यसनी झाले, आई वडील त्रस्त झाले माईबाप, त्रस्त झाले. अरे जे आई वडील सुखी असेल आणि समाधानी असेल, काय पुण्याई असेल त्या आई वडिलांना, पण नव्वद टक्के आई वडील त्या ठिकाणी त्रस्त आहे माईबाप, फार त्रास आहे त्यांना. ज्या आई वडिलांना आयुष्यभर कष्ट करावे त्या मुलाकरता, लहानचं मोठं करावं, काहीतरी मुलाविषयी स्वप्न पाहावे, पण आज त्या आई वडिलांना त्या ठिकाणी झोपड्यात राहण्याची वेळ येते. त्याच आई वडिलांना त्या ठिकाणी वृद्धाश्रमामध्ये राहण्याची वेळ येते. कारण काय? कुठंतरी आपण वागण्यात चुकलो, संस्कार देण्यामध्ये चुकलो. मुलाला का दोष द्यायचा? असं म्हणा, कुठंतरी आपण चुकलो त्याला संस्कार देण्यामध्ये. तुम्हाला जाता एक उदाहरण सांगेल माईबाप, माता माऊली तुमच्या करता सांगतो ऐका. एक एक मावशी होती बघा, एकुलता एक मुलगा होता. एकुलता एक असतं पण एवढं लाडानं वाढवलं त्याला, एवढं लाडानं वाढवलं, जे मागितलं ते देत राहावं, जे मागितलं ते देत राहावं. हे बाळा काय पाहिजे तुला? आई मला हे पाहिजे, देत राहावं, देत राहावं. हे बघा, जीवन जगत असताना जर तुम्हाला वाटत असेल ना की म्हातारपणी रडण्याची वेळ येऊ, मुलाने जर तुम्हाला सांभाळावं जर तुम्हाला असं वाटत असेल तर मुलाच्या चुकावर कधीही पांघरून घालू नका, कधीच नाही.
मुलाच्या असेल किंवा मुलीच्या चुकावर कधी पांघरू घालायचं नाही मायबाप, कधी पांघरू. कारण उदाहरण सांगतो मी तुम्हाला, शाळेत टाकलं मुलाला, शाळेत टाकल्यानंतर पहिलीला टाकलं, नेमकं पहिल्या दिवशी त्यांनी काय केलं माहिती आहे का? शाळेतून त्यावेळेस लेखणी होते, लेखणी, ती लेखन चोरून आणली मुलाने. काय चोरून आणली बघा, लेखन चोरून आणली. चोरून आणल्यानंतर आईकडे गेला आणि आईकडे गेल्यानंतर धावत गेला, आई आई आई, अगं आई, अगं आई. आईकडे गेल्यानंतर आईनं आपल्या मुलाला जवळ घेतलं, मांडीवर बसवलं, सांगितलं, बाळा, हे माझ्या राजा, हे माझ्या सोन्या, हे माझ्या पिला. आई काय काय म्हणत असते आपल्या मुलाला, माझ्या राजा, माझ्या पिला, माझा सोन्या. लेकरू धावत आला आपल्या आईच्या मांडीवर बसल्यानंतर, आई आई, अगं बाळा शाळेत गेला होता, करमलं का रे तुला? हो ग आई, मला करमलं. आज काय काय शिकवलं मास्तराने? आई खूप शिकवलं पण मला कळालंच नाही. मग तू काय केलं? आई मी एकच केलं, मी घरी येत असताना मी एका मुलाच्या त्या दप्तरातून पेन्सिलच चोरून आणली. <laughs> काय चोरून आणली? पेन्सिल चोरून आणली. आता मला सांगा, आईने काय करायला पाहिजे? अरे आई म्हणली, वा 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 वा, माझा राजा हुशार झाला आता. काय हुशार झाला माझा राजा, पेन्सिल चोरून आणली. <laughs> आणि आईच्या आईनं त्या मुलाच्या पाठीवर थाप मारली माहिती. त्या मुलाला काय वाटलं माहिती का? अरे आपण जे काम केलं चांगलंय म्हणून तर आईनं थाप टाकली. नंतर आई म्हणली, वा वा क्या बात आहे, आपण उद्या काहीतरी चांगलं काम करू. मुलगा गेला शाळेमध्ये, गेल्यानंतर त्यांनी पेन्सिलने चोरली, पेन चोरून आणला. आईनं परत म्हणा, वा रे, आता तर माझ्या राजा खूपच हुशार झाला. अरे पेन्सिल चोरता चोरता पेन चोरला, दप्तर चोरू लागला, कोणाचे पैसे चोरू लागला. आणि आईनं म्हणा, वा क्या बात आहे. असं करता करता मुलगा मोठा झाला आणि त्याच मुलानं पेन्सिल चोरता चोरता एका बँकेवर दरोडा टाकला. पोलिसांना त्याला पकडलं माहिती, शासनानं या पोलिसांना त्याला फाशीची शिक्षा दिली. पण आदेश असे दिले, अरे जो हा सोळा वर्षाचा मुलगा आहे, त्या वीस पंचवीस वर्षाचा असेल धरून चला, याला फाशीवर द्यायचंय आपल्याला. पण फासावर देत असताना कारागृहामध्ये द्यायचं नाही, त्याला द्यायचं असेल तर भर चौकामध्ये फाशीवर द्यायचं. का की जेणेकरून ह्या मुलाची फाशी बघून अनेक हे तरुण मुलं सुधारले जातील, आई वडील सुधारले जातील.
एकुलता एक मुलगा, मुलाला त्या चौकात आणलं गेलं. माईबाप ऐका रे, सर्वांनी ऐका. चौकात आणलं गेलं, वीस बावीस वर्षाचा मुलगा आहे. हजारो लाखो मुलं तिथं माणसं आलेले, पब्लिक आली, लोक आले. वीस बावीस वर्षाचा मुलगा आहे, कसं फासावर देतात. तिथं आणलं गेलं माईबाप, आणि त्याच लोकांमध्ये त्याची आई सुद्धा आलेली होती. ऐका आता, आणा त्या मुलाला. अरे आणलं गेलं, त्या फासावर आणलं गेलं, दोर टाकलेला होता. काही क्षणात तो वीस बावीस वर्षाचा मुलगा मरणार होता, सगळ्यांना मरताना दिसणार होता. पण कोणीही मरत असताना त्याला शेवटची इच्छा विचारली जाते. तुम्हाला कसं काय अनुभव ऐकलेलं आहे? सगळ्यांना माहिती आहे ना शेवटची इच्छा. अरे त्यालाच नाही, आपण सुद्धा मरत असताना देव सुद्धा आपल्याला शेवटची इच्छा विचारतोच आहे. तुमचं अश्विन भाऊ नाव आहे ना? अश्विन भाऊ आता विसरत नाही. ऐका अश्विन भाऊ, त्या मुलाला फासावर आणलं आणि विचारलं, अरे दादा, ए दादा, सांग तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्या मुलानं सांगितलं, माझी शेवटची इच्छा एकच आहे, मला माझ्या आईला भेटायचं. आईला भेटायचंय. सर्व लोक हळहळले महाराज, वाईट वाटलं. अरे गरीब कुटुंबातलं होतं रे लेकरू, बाप गेला होता, एकुलता एक मुलगा त्या बिचाऱ्या म्हातारीला, आणि तोही फासावर चालला. आता जाईल आणि आईच्या गळ्यात पडून खूप रडेल असं वाटलं मायबाप. पाटा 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 सगळे लोक बाजूला झाले. तो मुलगा आईकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी आईनं आपली खाली मान घालून रडत होती, हंबरडा पडत होते, हुंदके देत होती. मुलगा आईच्या समोर गेला, दोन्ही हाताला बेड्यात बांधलेलं आहे. आईकडे पाहत होता, आई रडत होती, लोक सारखं पाहत होते, वातावरण भयानक तयार झालेलं होतं. आता काय होईल काय नाही. आई बहुतेक त्याला फासावर जाऊ देत नाही. आई ओढल त्याला. त्या मुलानं आईकडे पाहिलं, सांगितलं, आई, हे आई, अगं तुझ्या सोन्या, तुझा राजा तुझ्या समोर उभा आहे, आई मी चाललोय आता हे जग सोडून कायम. बघ जरा तुझ्या सोन्याकडे एकदा डोळे भरून बघ, तुझा सोन्या तुला परत पाहायला मिळणार नाही. आई बघ. आई काही मान वर करायला तयार नाही. अरे कोणती जगात आई हो आपलं लेकरू मरत असताना पाहिजे? कोणती आई? अरे डॉक्टर जर आपल्या लेकराला इंजेक्शन टोचायला लागलं तर आईला, लेकराला त्रास होतो तेवढा आईला त्रास होतो.
आई वडिलांचं हृदय लेकराविषयी फार नाजूक असतं मायबाप. आई झाल्यावरच आईची किंमत कळत असते आणि बाप झाल्यावर बापाची किंमत कळत असते मायबाप. येईल समोर आज माझा विषय बाप काय असतो, काय असतो बाप. ज्यावेळेस तिने आईला सांगितलं, आई अगं वर मान कर ना, चाललो का आई, हे जग सोडून चाललोय, आता तुला तुझा सोन्या पाहायला मिळणार नाही, बघ एकदा आई, ए आई बघ ना. त्या आईनं त्या लेकराला वर पाहिल्याबरोबर धावत गेली, घट्ट मिठी मारली, रडू लागली रे ती माऊली. रडत असताना त्या ठिकाणी आई अगं का रडतेस तू, का रडतेस? अगं माझ्या डोळ्यात तर मला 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 रडू येतच नाही ग आई, मला रडू येत नाही. बघ माझ्या डोळ्यात बघ, तुला माझे डोळे पाण्याने भरल्या दिसतात का आई? मला नाही रडू येत आई, मला रडू येत नाही, मला हसू येतं का आई, मला हसू येतं का आई? आई का रडतेस? तुझ्याकडे पाहून तर मला हसू येतं का आई? समाज तटस्थ झाला. अरे अरे हा पागल झाला का? आईला काय म्हणतोय हा? आई मला का हसू येतं सांगू? आज मी लाखो लोकांच्या समोर आज आई फासावर चढलोय, याच कारण आई तू आहेस. आज मी फासावर चढलोय, माझा अपमान होतोय का आई? हे सगळं लाखो करोडो लोक मला पाहायला आले, फासावर जाण्याचं कारण आहे दुसरं कोण नसून तू आहेस, तू आहेस का आई, तू आहेस. आई, ए आई तुला आठवत आई, तुला आठवत मी लहान असताना तू मला पहिलीमध्ये टाकलं होतं का आई शाळेत? मी पेन्सिल चोरली होती, पेन्सिल. मी घरी आल्यानंतर मी पेन्सिल चोरली, तुला सांगितलं का आई मी पेन्सिल चोरली? तू काय म्हणाले माहितीये मला? वा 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 वा, माझा वाघ, माझा सोन्या किती हुशार झाला. आई मी पेन्सिल चोरता चोरता पेन चोरला, मुलांचे दप्तर चोरू लागलो, छोटी चोरी करता करता मी बँकेवर दरोडा घातला का आई. पण एक सांगू काय, तू मला शब्बासकी देत होती, मला असं वाटत होतं वा माझी आई ज्यावेळेस मला शब्बासकी देते ना, हे काम चांगलं आहे, चांगलं काम आहे. आई अगं ज्या वेळेस मी शाळेतली पेन्सिल चोरली आई, आणि त्याच वेळेस तू जर माझ्या कानामागे गेली असती, मला मारलं असतं, मला ताकीद केलं असतं आणि म्हणले असते, बाळा हे काम वाईट आहे, हे करू नको बाळा, हे चांगलं नाही, असं करू नये, तर आज आई मी चोऱ्या केल्या नसत्या आणि बँकेवर दरोडा घातला नसता आणि फासावर चढलो नसतो माझ्या. पण आज आई तुझ्या एका चुकामुळं तू प्रत्येक वेळेस माझ्या चुकावर पांघरून घालत होती आणि त्यामुळं आज मला फासावर जावं लागलं.
मायबाप या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही, लक्ष देत नाही. आपण लेकराच्या चुकावर सतत पांघरून टाकतो. त्याचं कारण आज एक चूक केली, त्या चुका फार मोठा त्या ठिकाणी विस्तारित होतात आणि एक ना एक दिवस त्या चुकामुळं त्या आई वडिलांना रडण्याची वेळ येते, पश्चातापाची वेळ येते. म्हणून आईनं ही दक्षता घेतली पाहिजे. घरातलं काम उशिरा झालं तरी चालेल, पण आपल्या मुलाला दहा मिनिटं वीस मिनिटं वेळ दिला पाहिजे मायबाप. कारण आजकाल पैसा नाही पण संस्कार अतिशय महत्वाचे आहे. एवढे महाभयंकर व्यसन झालेत ना, एवढी व्यसन झाली. अरे लहान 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 मुलं सुद्धा त्या ठिकाणी व्यसन करू लागले. आज जर घरी गेले ना, त्या मोबाईल, त्या प्रत्येक मुलाच्या हातामध्ये मोबाईल असतो. मुलगा रडायला लागला की मोबाईल, जेवत नाही मोबाईल. काय आपण आपल्या मुलाला सवय लावल्या, काय सवय लावल्या? संस्कार कमी पडतात माई बाप. आई वडिलांचं लक्ष आपल्या मुलाविषयी दूर आहे, विचलित आहे. म्हणून त्याचं कारण असं झालं की वृद्धाश्रम कमी पडायला लागलेत माई बाप. बरं का मौली महाराज, वृद्धाश्रम कमी पडायला लागलेत. कुठंतरी आपण चुकतोय मायबाप. अरे मूल काय हो, मूल लहान असतं रे. जसे संस्कार आपण आपल्या मुलावर टाकू ना तसं ते घडत असतं मायबाप. जसं घरातलं वातावरण आहे तसं मुलं घडत असतात. घरातली मोठी व्यवस्थित पाहिजे, घरातली वृद्ध माणसं व्यवस्थित पाहिजे. ते संस्कार पिढ्याना पिढ्या चालू असतात. मग लहानी सुधारली पाहिजे का मोठी? हा, लहानी सुधारली पाहिजे का मोठी सुधारली पाहिजे? मोठी सुधारली पाहिजे. हा, त्या संस्कारावर त्या ठिकाणी घरातलं नियोजन, ती शिस्त चालू असते मायबाप. अगोदर लहान्यात संस्कार नको आहे, अगोदर संस्कार असावे ते मोठ्यामध्ये. मोठा संस्कार पाहिजे, आई वडिलांमध्ये संस्कार पाहिजे. एखादा मुलगा जर व्यसन करत असेल आणि बापही व्यसन करत असेल तर त्या बापाला काही अधिकार नाही त्या मुलाला सांगण्याचा तू व्यसन करू नको म्हणून. काही अधिकार नाही. मुलगा सहज म्हणतो, बाबा अगोदर तुम्ही तुमचं बघा, नंतर मला सांगा. बाप जर व्यसन करत असेल, दारू पित असेल तर मुलाला अधिकार नाही सांगण्याचा तू दारू पिऊ नको. कोणत्या तोंडाने सांगणार आहे, कोणत्या अधिकाराने सांगणार आहे? अगोदर संस्कार आपल्यात पाहिजे माय बाप. ती शिस्त आपल्यामध्ये पाहिजे, आई वडिलांमध्ये पाहिजे. मुलगा जन्मल्यानंतर कसं वागावं, काय बोलावं, कसं कसं राहावं हे आई वडिलांना कळालं पाहिजे.
मुलाच्या देखत भांडण करणं, शिव्या देणं, हे संस्कार त्या मुलावर पडत असतात मायबाप. अरे कवळा जीव असतो मायबाप, जसा बाप चलेल जसे आई वडील चलेल त्या त्या संस्कारावर पावलावर पावलं ठेवून ते चलत असतात. एखादं झाड असतं ना, एखादं झाड असतं बघा ना तुम्ही माऊली महाराज, बरं का अविनाश भाऊ, अविनाश भाऊ जाऊ नाव लक्षात राहत नाही. झाड असतं बघा झाड. महिला मंडळ हा विषय तुमच्या करताय बघा, लक्षपूर्वक आहे. झाड असल्यानंतर त्या झाडाला लहानपणी कसाही आकार द्या, बरं का, लहान झाड असलं का त्याला कसाही आकार द्या ते वाकल्या जात. लहान झाड, एखादी झाडाची कळी असल्यानंतर कसाही आकार द्या ते वाकल्या जातो मायबाप. पण एकदा झाड मोठं झालं तर मग कुऱ्हाडीने तुटत नाही. तसं मुलगा मुलगा लहान असताना जसं तुम्ही त्याच्यावर संस्कार करेल तसा तो मुलगा घडतो मायबाप. कारण मुलाची मेमरी ही येत असताना फ्री असते, ते भरायचं काम हे आई वडील करत असतात. मग त्या मेमरीमध्ये काय भरायचं हे आईनं ठरवायचं आणि बापानं ठरवायचं मायबाप. आजकाल या कलियुगामध्ये फक्त संस्कार महत्वाचे, संस्कार. म्हातारपणी जर त्या ठिकाणी सुखी राहायचं असेल ना मायबाप, वेळ द्या रे मुलाला, वेळ द्या. फार अवघड परिस्थिती आलेली आहे. या संगतीने एवढं काम बिघडलेलं आहे ना, अरे नव्वद टक्के मुलं त्या ठिकाणी व्यसनी झालेत रे. आई वडिलाला मानायला तयार नाही. फार दुःखी आई वडील, फार दुःखी आहे. आई वडिलांचे अश्रू, आई वडिलांचं दुःख कोणालाही कळायला तयार नाही. पुण्यामध्ये तर अशी घटना घडली, एका बापाला, ज्या बापाने सगळं काही सगळं काही कमवलं माय बाप, त्याच बापाला त्या ठिकाणी त्या मुलाने कित्येक तरी वर्ष कित्येक तरी वर्ष एका रूम मध्ये कोंडून ठेवलेलं होतं. पुण्यातली घटना आहे, पुण्यातली घटना आहे. कोंडून ठेवलं मायबाप. बाप एवढा त्रस्त झाला मायबाप, दोन तीन वर्ष एका रूम मध्ये कोंडून ठेवलेला बाप होता. लाज होत, लाज वाटत होती त्या मुलाला. अरे ज्यानं जन्म दिलाय ना, ज्यानं सांभाळला ना, त्याची आपल्याला लाज वाटावी. अरे आता मागच्या दोन तीन महिन्यात ही घडलेली घटना आहे. खिडकी उघडी राहिली म्हणून त्या बापाने त्या तीन चार बाजूने खिडकीतून खाली उडी मारली माहिती. काय दुर्दैव आहे, काय दुर्दैव आहे. संपत्ती कमी असावी मायबाप, पैसा कमी असावा, धन कमी असावा, पण संस्कार महत्वाचे आहेत.
अरे मुलं हेच आपले धन आहे. मुलं जर व्यवस्थित संस्कारित निघाली ना तर करोडोनी धन कमवतील. धन असून काय फायदा जर मुलाचं सुखच नाही. धन महत्वाचं नाही, संतान महत्वाचं आहे महाराज. संतती महत्वाची आहे. जी व्यक्ती आपल्या मुलावर लक्ष देते महाराज, संस्कार टाकते, त्यांना रडण्याची वेळ येत नाहीये. पण आजकाल मायबापाच असं झालंय, मुलगा नुसतं पैसे मागतोय, कुठं जातोय, कोणासोबत राहतोय, काय करतोय, काय विचारायचं नाही. मोठं मोठाले सगळे स्क्रीन टच मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये. हा, वीस वीस हजाराचे, पंचवीस हजाराचे बाप काबाड कष्ट करून त्या मुलाला मोबाईल देतोय. बाबा सरांने फीस मागितली, बस देऊन टाकायचे. पण काय करतोय, कोणाला भेटतोय, संगती कोण आहे, कोणासोबत राहतोय, काही पत्ता नाही महाराज. संस्कार महत्वाचे, गर्भसंस्कार महत्वाचे. मायबाप, गर्भसंस्काराला एवढं महत्व आहे ना, तुम्हाला जर वाटत असेल ना खरंच माझा मुलगा शिस्तबद्ध असावा, संस्कारिक असावा, त्याकरता आयुष्यभर जर सुखी राहायचं असेल तर तुम्हाला जीवनामध्ये नऊ महिने अतिशय महत्वाचे आहेत. नऊ महिने अतिशय महत्वाचे. अरे गर्भसंस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवर माझ्या जिजाईने टाकले होते. माझा शिवबा, अरे पोटात असताना जिजाईने शिवबाशी संभाषण करावा. हे शिवबा, हे माझ्या बाळा, मला कोंढाणा पाहिजे, मला शिवनेरी पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पोटात असताना जिजाईनं माझ्या मातेनं छत्रपती शिवाजी महाराज सोबत संभाषण करावं, संस्कार दिले. जो अभिमन्यू सुद्धा पोटामध्ये चक्रव्यूह फोडण्याचा शिकला होता, गर्भामध्ये शिकला तो, याला गर्भसंस्कार असं म्हणतात मायबाप. हे बघा माता माऊली, जसा मुलगा तुम्हाला पाहिजे ना तसाच मुलगा प्रगट होतो, तसा मुलगा त्या ठिकाणी जन्मतोय. पण त्याकरता नऊ महिने तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे, ते जपावं लागेल तुम्हाला. नऊ महिन्यामध्ये जसं जसं तुम्ही बोलाल, जसं वागाल, जशी कृती कराल, ते संस्कार त्या गर्भामध्ये मुलावर पडत असतात. जे ऐकाल ते संस्कार त्या मुलावर पडतात. त्या नऊ महिन्यामध्ये जर तुमची जर इच्छा असेल माझा मुलगा त्या ठिकाणी तज्ञ असावा, शास्त्रज्ञ व्हावं, याकरता ती इच्छा तुमच्या मनामध्ये पाहिजे. ती पुस्तकं वाचणं, ती इच्छा वाटत असेल माझा मुलगा भागवत कथाकार व्हावा, संस्कारिक व्हावा, एखादा हरिभक्त व्हावा, त्याकरता ज्ञानेश्वरीचं वाचन करावं. जिथं भागवत कथा चालू तिथं येऊन बसणं फार अत्यंत महत्वाचं आहे. मायबाप, वाटत असेल की भगवान श्रीकृष्णानं माझ्या उदरी जन्म घ्यावा, त्याकरता हे सात दिवस त्या गर्भवती महिलाने ही जर कथा ऐकली ना तर तिचा मुलगा आयुष्यात त्याला त्रास देणारा निघणार नाही मायबाप, नाही निघणार. त्याकरता हे श्रीमद भागवत कथा अतिशय महत्वाचं आहे. पण आजकाल मुली माहेराला आल्या का अगोदर फोन करणार, आई पप्पाला सांग टीव्ही बंद पडली, टीव्ही सुरू करायला. आई पप्पाला सांग पैसे उडाले त्या डिश मधले, पैसे टाकायला सांग. आणि मुलगी आली पलंगावर बसली की दिवसभर ते रिमोट आणि ती टीव्ही, दियावर बाती, कुठं काय कुठं सावली, कुठं काय कुठं काय. ते सात दिवस सासूचे, सात दिवस सुनाचे, दिवसभर तेच. मग पोरग बी मग तसंच महाराज. हा, संतती जर चांगली असेवा लागत असेल तर संस्कार अतिशय महत्वाचे. एकदा जोरात राधेश्याम, जरा अजून जोरात राधेश्याम, जरा जोरात राधेश्याम. दोन मिनिटाचं भजन करू.
राधे.